सर्वप्रथम बघा, तुम्हाला आपल्या सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बघा, इथं तुम्हाला ॲप्लिकंटचं रजिस्ट्रेशन करावं लागते. तर बघा, इथं नवीन युजर नोंदणी करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, इथं पर्याय एक आणि पर्याय दोन असे दोन ऑप्शन आहेत. या कोणत्याही मेथडनं तुम्ही इथं नवीन रजिस्ट्रेशन करू शकता, कारण ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन असणं अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, तुम्हाला जो काही सोपा पर्याय जाईल त्या पर्यायाने तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करून घ्या. तर बघा, इथं मी पर्याय टू वापरतो. तर बघा, इथं अर्जदाराचा वैयक्तिक तपशील तुम्हाला इथं भरायचा आहे. त्याचं संबोधन वगैरे द्यायचं तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर पूर्ण नाव लिहायचं इंग्रजीमध्ये, ॲटोमॅटिक ते मा-, इंग्रजीमध्ये नाव येईल. जर काही दुरुस्ती असली तर ती मॅन्युअली तुम्ही करू शकता. तसंच अर्जदाराच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे इंग्रजीमध्ये, त्यानंतर ते बरोबर इथं मराठीमध्ये येऊन जाईल. जर मराठीमध्ये जर वेगळं आलं तर तुम्ही ते दुरुस्त करून घेऊ शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची, ॲटोमॅटिक होईल. लिंकमध्ये बघा, इथं जे काही तुमचं जेंडर असणार आहे ते टाकायचं. त्यानंतर तुमचा जो काही व्यवसाय आहे तर तो तुमचा व्यवसाय वगैरे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर बघा, इथं अर्जदाराच्या निवासाचा तपशील टाकायचा तुम्हाला, म्हणजे पत्ता वगैरे. तर तुमचा इंग्रजीमध्ये जो काही पत्ता असणार आहे तर तो तुम्ही टाकून घेऊ शकता, ठीक आहे. तुमचा जो काही पत्ता वगैरे असणार आहे तो पत्ता तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. ज्या व्यक्तीचं नाव तुम्हाला अल्पभूधारकाचा दाखला काढायचा आहे तर त्यांचा इथं निवासी पत्ता तुम्हाला या यादीमधून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पिनकोड वगैरे टाकायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला एक व्हॅलिड मोबाईल नंबरसुद्धा लागणार आहे. तर त्यावर बघा ओ टी पी जाणार आहे. तर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा तुम्हाला या फील्डमध्ये. त्यानंतर I am not robot यावर टिकलर, अ, क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकला तर त्यावर एक वन टाईम पासवर्ड जाणार आहे, तो तुम्हाला इथं लागणार आहे. ओके करायचं आहे. आलेला जो काही वन टाईम पास पासवर्ड आहे त्याला आपण ओ टी पी म्हणतो, तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर एक तुम्हाला व्हॅलिड युजर नेम टाकायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. तर तुम्ही जनरली तुमचा आधार नंबरसुद्धा इथं टाकून घेऊ शकता युजर नेममध्ये. त्यानंतर एक पासवर्ड सेट करायचा आहे, तोच पासवर्ड तुम्हाला इथं कन्फर्म करायचा आहे. पासवर्ड कसा टाकायचा तुम्ही इथं इन्स्ट्रक्शन पाहून घेऊ शकता. त्यानंतर बघा, इथं तुम्हाला इथं तुमचं छायाचित्र अपलोड करायचं आहे. तर तुमचं जे काही छायाचित्र आहे तर जनरली तुम्ही लाईव्ह फोटो अपलोड करा, ठीक आहे. जे काही इथं इन्स्ट्रक्शन आहेत छायाचित्राच्या तर त्या तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. ब्राउज बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचं जे काही लाईव्ह फोटो आहे तर तुमचा लाईव्ह फोटो वीस के बीच्या आतमध्ये असला पाहिजे, तर तो फोटो तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला ओळखीचा पुरावा अपलोड करायचा आहे. तर यादीमध्ये जेवढे काही इथं लिस्ट देण्यात आलेले आहे त्यापैकी कोणता एक तुम्ही पुरावा जोडू शकता. तर जनरल तुम्ही आधार कार्ड ओळखीचा पुरावा म्हणून वापरू शकता. बाकी आधार कार्डची जे काही साईज वगैरे आहे तर इथं तुम्ही जे काही दाखवण्यात आलेलं आहे ते डिटेल त्यानुसार तुम्हाला इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. पत्त्याच्या पुराव्यामध्ये बघा, तुम्ही इथं शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड देऊ शकता, फाईल फॉर्मॅट पाहून घेऊ शकता, ठीक आहे. शिधापत्रिका यावर क्लिक करायचं आहे. तुमची जिथं काही शिधापत्रिका असणार आहे तर तुम्ही इथं दिलेल्या फाईलमध्ये ती इथं अपलोड करून घेऊ शकता. त्यानंतर इथं डिक्लेरेशन वाचायचं आहे, चेकबॉक्स क्लिक करायचा. त्यानंतर नोंदणी करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नोंदणी करा या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुमचं इथं रजिस्ट्रेशन होईल आणि तुमचा युजर नेमसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. जो काही पासवर्ड टाकला तो तुम्हाला इथं पासवर्ड पुढे लागणार आहे. ओके बटनावर क्लिक करायचं आहे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही रिडायरेक्ट होणार आहात लॉग इनच्या पेजवर. तर तुमचा जो काय आता युजर नेम ठरला होता तर तो युजर नेम तुम्हाला आता या वरच्या फील्डमध्ये टाकायचा आहे. पासवर्ड जो काही सेट केला होता तो पासवर्डसुद्धा तुम्हाला इथे एंटर करून घ्यायचा मॅन्युअली. त्यानंतर हा जो वरचा काही कॅप्चा कोड दिसत आहे तो टाकायचा आहे आणि यादीमधून तुमचा जो काही जिल्हा आहे तर तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर लॉग इन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला असं काही इथं डॅशबोर्ड पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला खाली यायचं आहे. खालीमध्ये बघा इथं बाजूला जे काही डाव्या हाताला ऑप्शन आहे तर महसूल विभाग यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. महसूल विभाग यावर क्लिक केल्यानंतर बघा इथं निवडा बटनावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये महसूल सेवा. त्यानंतर बघा इथं तुम्हाला तुमचा जो काही ऑप्शन आहे तर अल्पभूधारक दाखला हा जो काही ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि इथं जे काही वरती पुढे जा हे बटन आहे तर या पुढे जा बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा इथं महसूल विभागाच्या जो काही अल्पभूधारक दाखला आहे तर त्याचा इथं विंडो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा इथं सर्व्हिस लिस्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व्हिस लिस्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं बघा विविध सर्व्हिस येतील. यामध्ये परत तुम्हाला अल्पभूधारक दाखला ही सर्व्हिस इथं सिलेक्ट करायची. अल्पभूधारक दाखला ही सर्व्हिस सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला इथं काय काय डॉक्युमेंट लागणार ते इथं पाहायला मिळणार आहे शॉर्टली. ठीक आहे, तर बघा जनरली या सर्व्हिससाठी तुम्हाला पंधरा दिवस लागतात. त्यानंतर पुढे जा बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होणार आहे. तर बघा काही माहिती इथं तुम्हाला आधी भरलेली दिसेल जी तुम्ही रजिस्ट्रेशनमध्ये भरली. बाकी जी काय माहिती इथं भरायला आलेली आहे तर तुम्ही ती मॅन्युअली भरून घ्यायची. बघा इथं अर्जदाराचं संबोधन वगैरे, त्यानंतर वडिलाचं संबोधन टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो सुद्धा तुम्ही इथं आता बदलू शकता. त्यानंतर बघा इथं तुमचा जो काही व्यवसाय आहे तर तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्याचा तुम्ही दाखला काढता सर्व माहिती त्या शेतकऱ्याची असणार आहे. अर्जदाराचा निवासाचा पत्ता बघा इथं जसा आपण आधी भरला होता तोच इथं आलेला आहे. त्यानंतर बघा इतर तपशीलमध्ये इथं जी काही माहिती आहे तर ती तुम्हाला इथं भरून घ्यायची आहे. संबोधनमध्ये बघा इथं तुमचं जे काही संबोधन आहे तर हे तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा एक तुम्हाला इथं साक्षीदार लागणार आहे, तर साक्षीदाराचं इंग्रजीमध्ये नाव नाव टाकायचं आहे, ते तिथं मराठीमध्ये येईल. जर नाही आलं बरोबर तर मॅन्युअली बरोबर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला साक्षीदाराचा पत्ता टाकायचा आहे, साक्षीदाराचा गट नंबर टाकायचा आहे, क्षेत्रफळ टाकायचं. त्यानंतर साक्षीदाराकडे किती जमीन आहे, ठीक आहे, तर ती तुम्हाला इथं हेक्टरमध्ये किंवा गुंठ्यामध्ये किंवा एकरामध्ये निवडून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे साक्षीदार हा एक शेतकरी असला पाहिजे. त्यानंतर जमिनीचा तपशील म्हणजे इथं जो काही अर्जदार आहे तर त्याच्या जमिनीचा तपशील तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि वरती इथं साक्षीदाराचा तपशील टाकायचा आहे. ठीक आहे, तर बघा मी साक्षीदाराची माहिती टाकलेली आहे जशी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आता बघा जमिनीचा तपशील टाकायचा आहे, तर बघा इथं अर्जदाराचं संबोधन टाकायचं. त्यानंतर बघा इंग्रजीमध्ये नाव टाकायचं अर्जदाराचं, तेच मराठीमध्ये होऊन जाईल. त्यानंतर गट नंबरमध्ये बघा तुमचे जे काही गट नंबर जेवढे असतील तेवढे टाकायचे, क्षेत्रफळ टाकायचं तुम्हाला. त्यानंतर ते क्षेत्रफळ हेक्टरमध्ये का आरमध्ये ते टाकायचं आहे. जिल्ह्यामध्ये बघा इथं तुमचा जो काही जिल्हा असणार आहे तो जिल्हा टाकायचा आहे. तालुक्यामध्ये तालुका, गावामध्ये गाव, म्हणजे गावामधून जे काही गाव असणार आहे जिथं तुमची जमीन ती जमीन टाकायची आणि पिनकोड टाकायचा आहे. ठीक आहे, तर बघा पूर्ण माहिती मी भरलेली आहे.
तर आता तुम्हाला इथं जमिनीच्या तपशीलमध्ये बघा गावातील आपल्या जे काही प्रश्न इथं दाखवण्यात आलेले आहे तर हो किंवा नाही यापैकी तुमचा तो प्रश्न इथं टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि बाकीसुद्धा इथं तुम्हाला काही माहिती जर होमध्ये टाकली तुम्ही तर होम होमधली माहिती तुम्हाला इथं भरून घ्यायची आहे, जर नसेल तर मग नाही ऑप्शन टाकायचं आहे. त्यानंतर समावेश करा बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा या स्टेपनंतर दुसरी काही माहिती तुम्हाला अपडेट करता येणार नाही. ओके बटनावर क्लिक करायचं आहे. जर माहिती बरोबर असेल तर समावेश करा बटनावर क्लिक करायचं आहे. समावेश करा बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुमचा अर्ज इथं सेव्ह करण्यात येईल. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ठीक आहे, तर बघा इथं डॉक्युमेंट अपलोड करताना तलाठ्याचा अहवाल तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. इतर दस्तावेजमध्ये जे काही इथं फाईल साईज दिली त्यानुसार तलाठ्याचा अहवाल इथं सादर करून घ्यायचा आहे. तर बघा इथं तुमचा तलाठ्याचा जो काही उत्पन्नाचा दाखला असतो तर तो तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचा आहे. जिथं काही उत्पन्नाचा दाखला असणार आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं तुम तुमचा उत्पन्नाचा दाखला अपलोड झालेला दिसणार आहे तलाठ्याचा. त्यानंतर बघा इथं तुम्हाला जे काही ऑप्शन दाखवणार त्यानुसार बघा इथं चारही ऑप्शन तुम्हाला इथं कंपल्सरी आहेत. तर पहिल्या ऑप्शनमध्ये बघा तुम्ही इथं आधार कार्ड अपलोड करू शकता शेतकऱ्याचं. त्यानंतर तुम्ही इथं राशन कार्डसुद्धा अपलोड करू शकता. ठीक आहे, दोन नंबरच्या इतर ऑप्शनमध्ये. ठीक आहे, तर बघा मी इथं शिधापत्रिका अपलोड करतो. त्यानंतर स्वयंघोषणापत्र स्वयंघोषणापत्रामध्ये बघा तुम्हाला इथं एक व्हॅलिड स्वयंघोषणापत्र लागत असते. तर बघा स्वयंघोषणापत्र जे काय असणार आहे तर ते सुद्धा तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तर नेमकं स्वयंघोषणापत्र वगैरे कोणतं अपलोड करायचं तर त्यासाठी बघा इथं खाली मी तुम्हाला ते सांगतच आहे. तुम्हाला एक पी डी एफ येणार आहे, तर ती पी डी एफ तुम्हाला आधी डाउनलोड करून घ्यायची. बघा इथं जे काही स्वयंघोषणापत्र ऑप्शन आहे तर बघा इथं खाली तो पाहायला मिळत असेल, याची तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायची, ही पूर्ण माहिती भरायची आणि हे स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. हे दोन्ही लँग्वेजमध्ये स्वयंघोषणापत्र असणार आहे. तुम्हाला जे काही लँग्वेज कम्फर्टेबल आहे त्या लँग्वेजमध्ये ते अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथं अर्जदाराचा जो काही सातबारा आणि आठ उतार आहे तर तो तुम्हाला एका फाईलमध्ये अपलोड करून घ्यायचा आहे. पी डी एफ फाईल किंवा तुम्ही जे पी जी फाईल वापरू शकता. जनरल तुम्ही इथं पी डी एफ फाईल वापरा. ठीक आहे, तुमचा जो काही सातबारा आठ आहे तो तुम्हाला इथं लागणार आहे. ठीक आहे, तर सातबारा आठ जी काही साईज दिली तर त्या विविध साईजमध्ये इथं अपलोड करून घ्यायचा आहे शेतकऱ्याचा, ज्यांच्या नावे तुम्हाला अल्पभूधारकाचा दाखला काढायचा आहे. अल्पभूधारकाचा दाखला पाच एकरच्या आत शेती असली तरच निघतो. अपलोड डॉक्युमेंट्स या बटनावर क्लिक करायचं आहे. पूर्ण डॉक्युमेंट अपलोड झाले. ठीक आहे, आता तुम्हाला ओके बटनावर क्लिक करायचं आहे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तेहतीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, पुढे जा बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर इथं विविध पेमेंटचे ऑप्शन येतील. पेमेंटचे ऑप्शन जे काही असणार आहेत तर त्यानुसार तुम्हाला योग्य ते पेमेंट करून घ्यायची. तुम्हाला जो काही ऑप्शन इथं कम्फर्टेबल पडेल किंवा जो सोपा पडेल त्या कोणत्याही मेथडनं तुम्ही इथं पेमेंट करून घेऊ शकता. बेस्ट वे म्हणजे तुम्ही इथं क्यू आर कोडनी पेमेंट करा. मी इथं क्यू आर कोडनी पेमेंट करतो. तुम्हाला ज्या मेथडनी पेमेंट करायची त्या मेथडनी तुम्हाला पेमेंट करून घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, पेमेंट बघा सक्सेस झालेलं आहे. याची तुम्ही रिसिप्टसुद्धा काढू शकता. याचं पुढे कधी काम पडू शकते. ठीक आहे, तर प्रिंट या बटनावर क्लिक करून तुम्ही याची प्रिंट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही पी डी एफसुद्धा सेव्ह करून घेऊ शकता. त्यानंतर बॅक या बटनावर क्लिक करायचं आहे. बॅक या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं डॅशबोर्डमध्ये तुम्ही ज्या गोष्टीसाठी इथं अप्लाय केलेलं आहे म्हणजे अल्पभूधारक दाखला, तर ती इथं सर्व्हिस तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. बघा इथं सर्व डन डन दाखवत आहे. तुमचं इथं पूर्ण पेमेंट झालेलं आहे. आता तुम्हाला काही दिवसांनी इथं लॉग इन करून पाहायचं. बघा तुमचं स्टेटस काय सध्या इन प्रोसेसमध्ये आहे. जो काही तहसीलचा कारकून आहे तर तुमचा अर्ज पाहिल, त्यानंतर मग तुम्हाला इथं लॉग इन करून परत पाहून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला तीन ते पंधरा दिवसानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा सध्या आपलं इथं इन प्रोसेसमध्ये अर्ज दाखवण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता मी काही दिवसांनी इथं लॉग इन करून पाहतो. बघा सध्या इथं आपलं सर्टिफिकेट आलेलं नाही आहे. ठीक आहे, तर दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही इथं परत लॉग इन करून घेऊ शकता. तर बघा इथं मी तीन ते पंधरा दिवसानंतर लॉग इन करून पाहिलेलं आहे. तुम्हाला सुद्धा तसंच करून पाहायचं आहे. बघा इथं डॅशबोर्डमध्ये जो काही ॲप्लिकेशन नंबर होता तोच इथं दाखवत आहे. पेमेंट डेट बघा, त्यानंतर आपलं ॲप्लिकेशन आता अप्रूव्ह झालेलं आहे, करंट स्टेटस. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं डाउनलोड सर्टिफिकेटमध्ये बघा इथं आपल्याला डाउनलोड पाहायला मिळत आहे आणि ॲक्च्युअल सर्व्हिस कधी मिळाली ते सुद्धा इथं पाहायला मिळत आहे. मला दोन दिवसामध्येच अर्ज भेटलेला आहे, म्हणजे दाखला भेटलेला आहे. आता तुम्हाला डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही अल्पभूधारकाचा दाखला आहे तर तो तुम्हाला मग अप्रूव्ह झालेला पाहायला मिळणार आहे. बघा तो दाखला तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. ठीक आहे, बघा इथं तुमचा लाईव्ह फोटो वगैरे इथं जी काही माहिती तुम्ही अर्जामध्ये भरली तर ती पूर्ण माहिती इथं आलेली आहे आणि तुमचा जो काही अर्ज आहे म्हणजेच जो काही तुमचा दाखला आहे तर तो इथं तुम्हाला पा भेटलेला पाहायला मिळणार आहे. याची तुम्हाला प्रिंटआउट घ्यायची, याच्यावर तुम्हाला सही शिकायचं कोणतंही काम नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला इथं अल्पभूधारकाचा दाखला अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा आहे. याचे तुम्ही प्रिंट काढून घेऊ, घेऊ शकता किंवा पी डी एफसुद्धा सेव्ह करू शकता. ठीक आहे, अर्ज भरताना जर तुम्हाला काय अडचण आली तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.